नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. आज एक बातमी कानावरती आली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये केवायसी करण्यासाठी तेथील ग्राहकांना 3 रुपयेचा फॉर्म खाली एक झेरॉक्स सेंटर आहे तिथून घ्यायचा. बरं, तो फॉर्म घेतल्यानंतर वरती गेल्यानंतर जेव्हा केवायसीला डॉक्युमेंट द्यायचे आहेत, ते सगळे डॉक्युमेंट म्हणजे त्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्या आधार कार्ड आणि पॅन कार्डची कलर कॉपी द्यायची आहे. मी स्वतः आता सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालय, त्यांचं जे हेड ऑफिस आहे तिथे फोन केला होता. तेथील जे शाखाधिकारी आहेत, व्यवस्थापक आहेत, त्यांच्याशी मी संवाद साधला. त्यांनी मला सांगितलं आहे की अशा कोणत्याही प्रकारची अट आम्ही घातलेली नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना मी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ग्राहकांना, तिथल्या खातेदारांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की आपण चांगली झेरॉक्स प्रत त्या ठिकाणी घेऊन जावी, जेणेकरून त्यावरती नाव स्पष्ट दिसेल, फोटो चांगला दिसेल. कुठल्याही बँकेने किंवा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने अशा स्वरूपाचं कलर झेरॉक्सच द्या अशा स्वरूपाचं कुठलंही निवेदन, परिपत्रक अथवा इतर माहिती कुठेही लावली नाही किंवा प्रसिद्ध केली नाही. मला वाटतं आपण सगळे गरीब शेतकरी आहोत. एक झेरॉक्स कॉपी 10 रुपयाला पडते. 10 रुपयाची आधार कार्डाची कॉपी, 10 रुपयाची पॅन कार्डची कॉपी, हे 20 रुपये. आणि मला वाटतं केवायसीचा फॉर्म हा फुकट दिला पाहिजे बँकेने. बँक आपली केवायसी करून घेते, त्यासाठी 3 रुपये त्या झेरॉक्स सेंटरला द्यायची गरज नाही. जर बँकेकडे फॉर्म कमी आहेत तर त्यांनी हेड ऑफिसला कळवावं आणि ते फॉर्म घ्यावे. मला वाटतं एका ग्राहकाला जर 23 रुपये त्या ठिकाणी खर्च आला तर सर्व ग्रामस्थांची, आणि एका घरात दोन दोन, तीन तीन, चार चार अकाउंट आहेत हो, कारण मध्यवर्ती बँक आहे ती. आणि जर एका घरात चार चार, पाच पाच अकाउंट असतील तर 100 रुपयाच्या वरती खर्च आज त्या घराला विनाकारण भुर्दंड भरायला लागतोय. मला वाटतं हे अतिशय अन्यायकारक आहे. माझं आत्ताच त्या ठिकाणी असलेले जे वांगी बँकेत असलेले प्रमुख आहेत, कॅशर आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आहे. त्यांनी मला सांगितलं आहे अशा स्वरूपाचं कुठलंही कंपल्शन नाही आहे. मी सर्व ग्राहकांना, खातेदारांना विनंती करतो, साधी आणि चांगली झेरॉक्स घेऊन जा. तिथे असलेला फॉर्म बँकेत तुम्ही अवेलेबल भेटेल तो फॉर्म घ्या. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की झेरॉक्सवाल्याकडे गेलं तर झेरॉक्सचे तो 3 रुपये घेतो, पण बँकेचं काम आहे, तुम्ही जर केवायसी घेत असाल तर तुम्ही फॉर्म हा फुकट उपलब्ध करून दिला पाहिजे. नसेल तर तुमच्या हेड ऑफिसला कळवा.
की फॉर्म उपलब्ध आहे की नाही. मला वाटतं ही बाब गांभीर्याने घेण्यासारखी आहे. ग्राहकांची फसवणूक होऊ नये, ग्राहकांची लूट होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ मुद्दाम केलेला आहे. नाहीतर ग्राहक संरक्षण कायदा आहे, आपण सगळे खातेदार आहोत, लाखो रुपये आमचे पडून आहेत, आम्ही काय चोर नाही आहे, लुटेरं नाही आहे. केवायसी करायची आहे, हरकत नाही, तुम्ही करा नियमानुसार, पण तुम्ही केवायसी कोणाची करताय? त्या बँकेत असलेले बरेच जण, काही लोक वांगीतलेच आहेत ना, त्यांना ओळखतो ना की अमुक अमुक हे आहे, अमुक अमुक ते आहे. त्यामुळे आम्ही कुठून बाहेरून नाही आहे, आम्ही रोहिंग्या नाही, आम्ही बांगलादेशी नाही, आम्ही पाकिस्तानी नाही, आम्ही वांगी गावचे रहिवासी आहोत आणि आम्ही रोज व्यवहार लाखो रुपयाचा करतोय, लाखो रुपयाची ऊसाचं बिल येते, त्यामुळे आम्ही कुठेही पळून जाणार नाही. त्यामुळे केवायसी करताय करा, पण कायद्याच्या चौकटीत राहून करा. धन्यवाद.